अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे शनि अमावस्या आणि वर्षाची शेवटची अमावस्या आहे. तर बघा, अमावस्या ही काल लागलेली आहे सात वाजून छप्पन मिनिटांना, तर ती आज संपणार आहे चार वाजून अठ्ठावीस मिनिटांना. तर आजची अमावस्या ही सूर्याने बघितलेली, त्याच्यामुळे दिवसभर अमावस्याचा जो प्रभाव आहे तो राहणार आहे. त्यासाठी आपल्याला उपाय जे तोडगे आहेत ते आजच करायचे आहेत. तर बघा, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आपल्या घरामध्ये काय काय उपाय करायचे आहेत. <clears throat> तर त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपण आपल्या घरामधली आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी कुठं असते. घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, नकारात्मकता असेल किंवा पितरांचे दोष असतील, घरामध्ये आपल्या खूप जास्त संकट दुःख येत असतात किंवा घरातल्या व्यक्तींवर आजार किंवा घरातल्या व्यक्तींच्या कामामध्ये अडथळे अडचणी निर्माण होत असतात. तर काय करायचं आहे आजच्या दिवशी? बघा, आज शनि अमावस्या आहे. आपण हे उपाय शनिवारी पण करत असतो, कारण शनिवारी पण ह्या उपायाचा प्रभाव आपल्यावर पडत असतो. त्याचबरोबर आज अमावस्या पण आलेली आहे, म्हणजे दोन्ही एकत्र आल्याच्यानं याचा जो काही प्रभाव आहे तो खूप जास्त प्रमाणात आपल्यावर पडणार आहे. जे काही उपाय करणार आहोत त्याचं जे काही किंवा जे काही सेवा करणार आहोत त्याचं जे काही फळ आहे ते अधिक पटीने आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आज उपाय सेवा करायची आहे. सर्वात मोठी अमावस्या मानली जाते. तर बघा, आपल्या घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरातल्या व्यक्तींना घरावर अनेक संकटं येत असतात. निगेटिव्हिटी, नकारात्मकता किंवा घरात आजारपण हे सतत चालू असतं. तर अमावस्याच्या जे दिवशी काय करायचं आहे पितरांसाठी, कारण हे आपले पित्र म्हणजे कोण असतं की आपले हे पूर्वज असतात, ज्यांच्यामुळे काही ना काही आपलं अस्तित्व आहे, त्यांच्यामुळे आज आपण आहोत. आपण त्यांच्या प्रॉपर्टीवर किंवा आपण त्यांच्या इस्टेटवर कुठे ना कुठे आज जगत आहोत. तर त्यांचे जे काही ऋण आहेत ते फेडण्यासाठी आपल्याला पितरांची काही सेवा करायची असते किंवा काही उपाय करायचे असते. त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा यासाठी आपल्याला उपाय करायचे असतात. तर आज आहे अमावस्या, कारण अमावस्याच्या दिवशी पितरांचा जो काही प्रभाव आहे तो पृथ्वीतलावर जास्त प्रमाणात असतो किंवा निगेटिव्हिटीचा जो प्र प्रभाव आहे तो जास्त प्रमाणात पृथ्वीवर असतो, आपण जी काळी शक्ती म्हणतो त्याचा. तर त्यासाठी आपल्याला घरामध्ये आपल्या जिथे तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशा असेल तिथे तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा म्हणजे हा पितरांच्या नावाने हा दिवा लावायचा आहे, जेणेकरून पितरांच्या जे काही आत्म्याला शांती मिळेल, त्यांना त्यांच्या मार्गामध्ये त्यांना गती मिळेल आणि ते आपल्याला परेशान करणार नाही. आपल्या घरातला जो काही पितृदोष आहे ते कमी होण्यास मदत होईल. तर काय करायचं आहे तुम्हाला, एक कणिक कणिकेचा दिवा तयार करायचा आहे. कणिकेचा दिवा म्हणजे आपल्याला त्याला चार तोंड करायचे आहे, चार मुखी दिवा आपण ज्याला म्हणतो. ते एक दिवा तयार करायचा, ज्याला चार वाती बसतील असे चार मुखी त्याला बनवायचं. त्याच्यामध्ये तिळाचं तेल टाकायचं, तिळाचंच तेल टाकायचं आहे, कारण पितरांची ही सेवा आहे, पितरांसाठी आपण हा उपाय करत आहोत.
तर तिळाचं तेल टाकायचं, त्याच्यामध्ये काळे तीळ टाकायचे. आपल्याला माहिती आहे की काळे तीळ आपण पितरांच्या कोणत्याही सेवेसाठी काळे तीळच वापरतो. तर काळे तीळ टाकायचे आणि तो दिवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या दक्षिण दिशेला, घरामध्ये जिथे दक्षिण दिशा असेल तिथे तो पितरांच्या नावाने तुम्हाला लावायचा आहे. खाली खोटं काहीतरी दिव्यासाठी आसन करायचं, अक्षदा फूल वगैरे टाकायचे किंवा पाट वगैरे छोटासा ठेवायचा आणि तिथे तो दिवा लावायचा पितरांच्या नावाने. आणि तिथे तुम्हाला होत असेल, तुम्हाला व टाईम असेल तर तिथे पितृस्तुती वाचायला विसरू नका. दक्षिण दिशेला तोंड करून तुझ्या दिवा लावला की लगेच पितृस्तुती वाचायची, खाली आसन बसायला घ्यायचं. याने आपल्या पितरांचे दोष, कितीही पितृ प्रखर पितृदोष असो, सात पिढ्यांचा पितृदोष आपल्या कमी होण्यास मदत होत असते ह्या उपायाने. कारण पितृस्तुती ही सगळ्यात प्रभावी पितरांची सेवा आहे. आणि हा असा दिवा लावून जर तुम्ही आजच्या दिवशी पितरांची ही सेवा केली, उपाय जर केला, तुमच्या सात पिढ्यांचा पितृदोष कमी होण्यास तुम्हाला मदत होईल. घरातल्या अडीअडचणी, दुःख, संकट, निगेटिव्ही न निगेटिव्हिटी, नकारात्मकता सग नकारात्मकता सगळी निघून जाईल. कारण पित्र हे सगळ्यांना असतात, पितृदोष हे सगळ्यांना असतो. सा कोणाला बऱ्याच जणांना असं वाटतं की आम्हाला पितृदोष नाही आहे, सगळ्यांना असतोच. कारण आपले पूर्वज जे गेलेले असतात त्यांचे कुठे ना कुठे ऋण आपल्याला फेडायचं असतं, त्यांचे जे दोष आहेत ते आपल्याला घालवायचे असतात. त्यांची जी अधुरी इच्छा असते ती पूर्ण झाली नसली की ती पित्र आपल्याला परेशान करत असतात. त्यासाठी आपल्याला हे उपाय अमावस्याच्या दिवशी, आजच्या दिवशी नक्की करायचा आहे. प्रत्येक अमावस्याला पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त निगेटिव्हिटी कुठे असते बघा. आज आज अमावस्या आहे तर आपल्याला घरातली जी काही नकारात्मकता आहे, निगेटिव्हिटी आहे, सगळी दरिद्रता आपल्याला घराच्या बाहेर काढायची असते. म्हणजेच काय तर फाटके वस्त्र, तुटकी भांडी, जाळी जळमटी, घरातली घाण, आपण जे घरामध्ये वस्तू वापरत नाही त्या सगळे आपल्याला घराच्या बाहेर काढायचे आहे. याने काय होतं की आपल्या घरातली निगेटिव्हिटी, अलक्ष्मी बाहेर जात असते आणि लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेतच, पण कारण ह्या वस्तूने आपल्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मकता येत असते. पण जास्त नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते ती कुठे असते म्हणजे की आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी तिथेच असते. घराचा जो काही टॉयलेट बाथरूमचा जो भाग असतो, जो कोपरा असतो, त्या कोपऱ्यात खूप जास्त निगेटिव्हिटी असते. तर आपल्याला आजच्या दिवशी काय करायचं आहे, आजच्या दिवशी आज अमावस्या आहे, आज हा उपाय करायचा. त्याच्यानंतर शनिवारी करू शकता किंवा पुढच्या येणाऱ्या अमावस्याला सुद्धा करू शकता. प्रत्येक अमावस्याला हा उपाय करायचा आहे. उपायच करायचा तो, ते तुम्हाला काही करायचं नाही आहे. पण याने तुमच्या घरातली निगेटिव्हिटी, नकारात्मकता, दरिद्रता किंवा घरात तुमच्या जे काही दोष आहेत सगळे निघून जातील. तर काय करायचं आहे, आपल्याला माहिती आहे की आपण शनिवारी अमावस्याला आपली जी काही फरची आहे किंवा लादी आहे आपण खडा मीठ, गोमूत्र, लिंबू वगैरे टाकून पुसत असतो. कारण घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे ती सगळी आपली दूर होत असते. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे टॉयलेटमध्ये. म्हणजे काय करायचं आहे, एक काचेची वाटी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये खडा मीठ टाकायचं. खडाच मीठ ह्या उपायाला वापरायचं. घरातलं आपण जे रेग्युलरली स्वयंपाकामध्ये यूज करतो ते नाही वापरायचं, खडाच मीठ वापरायचं. तुम्हाला किराणा दुकानामध्ये कुठेही ते मिळून जातं. तर काचेची वाटी घ्यायची आणि ते काचेच्या वाटीमध्ये तुम्हाला खडा मीठ टाकायचं आणि तुमच्या टॉयलेट आणि बाथरूममध्ये दोन्ही बाथरूममध्ये ते ठेवून द्यायचं आहे एका कोपऱ्यामध्ये. त्याच्यावर झाकून वगैरे टाकून झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे, ते उघडंच ठेवायचं आहे, जेणेकरून बाथरूममधली जी काही निगेटिव्हिटी आहे सगळी ते खडा मीठ आहे ते शोषून घेत असतं आणि त्याच्यामध्ये ती येऊन बसत असते आपल्या घरातली निगेटिव्हिटी. तर हा हा उपाय तुम्हाला आजच्या दिवशी करायचा आहे. त्याच्यानंतर शनिवारी पण बदलू शकता, पण शनिवारी नाही बदलणं झालं की तुम्ही पुढच्या श अमावस्याला ते बदलायचं. काय करायचं, आपण ते मीठ घ्यायचं, पुढच्या अमावस्याला जर आली ते मीठ घ्यायचं, पाण्यात टाकायचं, ती वाटी स्वच्छ धुवून घ्यायची, पुसून घ्यायची, परत त्याच्यात नवीन मीठ टाकायचं, परत ते बाथरूममध्ये ठेवून द्यायचं. आणि ते मिठाचं जेव्हा पाणी होईल तेव्हा ते लांब झाडाला वगैरे टाकायचं नाही आहे, ते कुठेतरी लांब ते फेकून द्या. असं तुम्हाला प्रत्येक अमावस्याला करायचं आहे. याने घरातली जी काही दरिद्रता, निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे ती सगळी दूर होत असते आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्हिटी वातावरण राहतं. पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये एक एक आता सकारात्मकता ऊर्जा आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात प्रमाणात होत असते. त्यासाठी हे दोन उपाय आहेत तुम्हाला आजच्या दिवशी करायचे आहेत. त्याच्यानंतर अमावस्याला बघा, दान धर्माला खूप अतिशय महत्त्व आहे. जितकं तुम्ही दान करता तितकं पुण्य तुमच्या पदरामध्ये पडेल आणि तितकं तुमच्या आयुष्याचं कल्याण होईल. कारण दान हे सत्पात्री असावं, ज्याला गरज आहे त्यालाच ते दान द्यावं. एखाद्या गरजू व्यक्तीला जर कपड्याची गरज असेल तुम्ही कपड्याचं दान द्या. अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान मानलं जातं. तर त्या व्यक्तीला काहीतरी जेवायला द्या किंवा त्याला काही खायला द्या. त्याला ज्या वस्तूची गरज आहे ती वस्तू त्या व्यक्तीला जर दिली आणि त्या व्यक्तीने त्या वस्तूचा उपयोग जर केला तर तुमच्या पदरात अनेक पट्टीचं पुण्य तुमच्या पदरात पडत असतं. त्याच्यामुळं ज्या व्यक्तीला गरज आहे त्या व्यक्तीला काहीतरी दान द्यायचा प्रयत्न करा. त्याच्यानंतर आपल्या दारासमोर बघा अमावस्या मागणारी बाई येत असते, त्या अमावस्यावाल्या बाईला तुम्ही काळे उडीद, त्याच्यानंतर तेल, मीठ, मिरची हे असं जर तुम्ही तिला दिलं तर तुमच्या घरातली जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत सगळे तुमच्या निघून जात असतात. त्याच्यामुळे अमावस्याला पण ह्या अशा व्यक्तींना ह्या वस्तू तुम्ही नक्की दान करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.